सोमनाथ सूर्यवंशी हा भीमसैनिक शहीद झालेला आहे आंबेडकरी चवळीतील या शहीदाला आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो तर त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची अप्रतिष्ठा विटंबना करणारा जो फिरू आहे त्याचा बोलवता धनी कोण आहे याच्या पाठिमागचं षडयंत्र करणारं कोण आहे याची आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशी याचा झालेला मृत्यू या दोन्ही कारणासाठी महाराष्ट्र सरकारने एस आय टीची स्थापना करावी आणि फास्ट ट्रॅकवर याचा तपास लावून की न्याय मिळाला पाहिजे अशी महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी जनतेची मागणी आहे त्याचबरोबर संविधान खतरेमे है संविधान धोक्यात आहे संविधान बदललं जाणार आहे अशा पद्धतीचं फेक नेरेटिव लोकसभा निवडणुकीपूर्वी ज्यांनी केलं ते सर्वजण आता या संविधानाची विटंबना झाल्यानंतर कुठेही रस्त्यावर आलेले आम्ही पाहिलं नाही परंतु ज्यांना काहीच मिळालं नाही जे दलित वंचित पीडित आहेत ते सर्वजण संविधानाची विटंबना झाल्यानंतर रस्त्यावर आलेले याचा अर्थ असा की आंबेडकरी चळवीतला भीमसैनिक हा संविधानाच्या सन्मानासाठी रस्त्यावर आलेला आहे आणि संविधान बदलणार आहे अशा पद्धतीचं फेक नेरेटिव ज्यांनी केलं आणि मतं मिळवण्याचा प्रयत्न केला त्यांचं संविधानाविषयीचं वेगळी प्रेम आहे त्यांनी मताचं राजकारण केलं हे जनतेने लक्षात घेतलं पाहिजे या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या बाजूने ओबीसी आणि दलित वर्ग त्या पाठीशी राहिल्यामुळे माहितीचं सरकार महाराष्ट्रात आल्यामुळे ज्यांचा पोटशुळ उठला त्यांनी दलितामध्ये आणि सवर्णामध्ये जातीय विद्वेष निर्माण होण्याच्या दृष्टिकोनातून बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची विटंबना करण्याचा प्रयत्न आणि दलित समाज आणि अन्य समाज यांना समोरासमोर आणण्याचा जे षडयंत्र रचलेले आहे ते षडयंत्र एसआयटीच्या तपासामध्ये त्याचा दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे अशा पद्धतीची आम्ही मागणी करत आहोत त्याचबरोबर नामांतराच्या चळवळीमध्ये पोचीराम कांबळे हा मातंग समाजाचा भीमसैनिक होता तो शहीद झाला आणि नामांतराची चळवळ पुढे गेली या आंबेडकरी चळवळीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी हा वडार समाजाचा भीमसैनिक आहे त्यांनी संविधानाच्या सन्मिनासाठी शहीद झालेला आहे त्यामुळे आंबेडकरी चळवळ आणखी मजबूत झाल्याशिवाय राहणार नाही असा मी विश्वास व्यक्त करतो आणि त्याचबरोबर शहीद सोमनाथ सूर्यवंशी याला त्याच्या कुटुंबियाला मदत झाली पाहिजे म्हणून कमीत कमी पंचवीस लाख रुपये महाराष्ट्र सरकारने दिले पाहिजेत त्याच्या कुटुंबाचं आई वडील भावाचं पूर्णपणे पुनर्वसन केलं पाहिजे आणि हे एस आय टीची चौकशी होऊन जो दोषी असेल तिच्यावर कडक कारवाई करण्याच्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टाची तरतूद केली पाहिजे अशा पद्धतीची आम्ही मागणी करत आहोत आरपीआयचे शहराचे अध्यक्ष सूर्यवंशी यांची परभणीच्या